रामकृष्ण हरी. व्यासपीठावर उपस्थित माझे अत्यंत आदरणीय, आपल्या सर्वांचे प्रेरणास्थान आदरणीय पवार साहेब, आज खरं तर प्रदेशाध्यक्षपण येणार होते, परंतु ते काही कारणास्तव इथं आले नाही. आज या व्यासपीठावर खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी स्वतःही निवडून येईल की नाही याची शाश्वती नसताना माझे इतर सहकारी जनतेला न्याय मिळवून देण्यासाठी लढत आहेत आणि त्यांच्या प्रचारासाठी स्टार प्रचारक म्हणून जे सबंध maharashtraभर फिरले आणि ज्यांनी 8 खासदार निवडून आणण्यामध्ये ज्यांचं मोलाचं योगदान आहे, असे अत्यंत अभ्यासू, हुशार, मराठीसहित इंग्रजी आणि हिंदी भाषेवर सुद्धा चांगलं प्रभुत्व असणारे लोकप्रिय सांसद डॉक्टर अमोलदादा कोल्हे आज वेळात वेळ काढून या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, हे फक्त कार्यकर्त्यांशी संवाद साधण्यासाठी. पक्षाच्या अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये पक्षाकडून काही मिळेल याची अजिबात अपेक्षा न करता संघर्षाला सामोरे जावं लागणार आहे हे माहिती असताना सुद्धा आपल्या या शहराच्या शहराध्यक्षपदाची धुरा ज्यांनी सांभाळली ते शहराध्यक्ष तुषारभाऊ कामठे, आपल्या या शहराचे खरं तर जनतेच्या मनातले आमदार राहुलदादा कलाटे आणि वडीलकीच्या नात्याने प्रत्येक पदाधिकाऱ्यांची चौकशी करणारे आमचे आप्पा मोहिते आणि त्याचबरोबर व्यासपीठावरील सर्वच पदाधिकारी आणि उपस्थित इथे असणारा सर्व राष्ट्रवादी परिवार. इथे माझ्यासाठी हा खरं तर भावनिक प्रसंग आहे, कारण आपल्या कुटुंबाचा कुटुंब प्रमुख आपल्यासाठी हितगुज करण्यासाठी आलेला आहे. हा कुठला मेळावा नाहीये, परंतु ह्या कुटुंबाशी संवाद साधण्यासाठी साहेब आज इथे आलेले आहेत. साहेब, बऱ्याच निवडणुका या शहरामध्ये आपण लढवल्या, आपण घडवल्या. या निवडणुकीचं खरं तर पक्षफुटीनंतर आपल्याकडे अनेक संधी साधू आले साहेब. त्यांनी पक्षाकडून उमेदवारी घेतली, विधानसभा लढल्या, लोकसभेला तर संधी साधूंना संधी नव्हती, आपल्याकडे एकच उमेदवार होता आणि अमोलदादांनी ते चांगल्या पद्धतीने निवडणूक लढली आणि जिंकली सुद्धा. परंतु विधानसभेला लोकसभेचं वारं बघून आपल्याकडे काही जणांची टीम आली, ते संधी साधू आपल्याकडे आले, तिकीट घेतलं, निवडणूक लढले आणि पुन्हा स्वगृही परतले. आज त्यांचा प्रवेश आहे साहेब. खरं तर ते लोकांची मानसिकताच नव्हती आपल्या विचारांसोबत थांबण्याची, कारण ती सगळी संधी साधू आहेत आणि व्यावसायिक आहेत. महापालिकेमध्ये आपले व्यवसाय, आपले ठेके हे कायम राहण्यासाठी त्यांना कुठे ना कुठेतरी सत्तेचा आश्रय घ्यावा लागणार होता. जनतेच्या प्रश्नांशी त्यांना पडलेलं नाही. आज अमोलदादा तुमच्या मोशीमध्ये जो काही अतिक्रमणाची कारवाई झाली, यापैकी 40 जणांपैकी साहेब एकही जण तिथे जाऊन जनतेशी संवाद काय, जनतेच्या डोक्यावर हात ठेवण्यासाठी आणि आम्ही तुमच्यासोबत आहोत हे सांगण्यासाठी यांच्यापैकी कोणीही उपस्थित नव्हतं.
त्यामुळे फक्त सहज कसं निवडून येईल आणि आता वारं कोणत्या दिशेने आहे त्या दिशेने या लोकांनी जाण्याचं नेहमीच ठरवलेलं आहे. साहेब, पक्षफुटीनंतर मी एकमेव नगरसेविका आपल्यासोबत थांबले. मी आपल्याकडून कोणत्याही पदाची कधीच अपेक्षा केली नाही. जी पडेल ती पक्षाची जिम्मेदारी मी घेतली आणि ती प्रामाणिकपणे आणि निष्ठेने पार पाडली. मला इथे बसलेल्या सगळ्यांना सांगायचं आहे, मी मागासवर्गीयांच्या आरक्षणामधून हे निवडणूक लढले. मी ही संधी म्हणून नाही पाहिलं, मी ही जबाबदारी म्हणून पाहिले आणि माझी ती जबाबदारी मी अतिशय निष्ठेने पार पाडली. कारण साहेबांनी माझ्या कामावर, माझ्या संघटनेच्या कामावर आणि माझ्या समाजाप्रती असलेल्या बांधिलकीवर विश्वास ठेवून साहेबांनी मला ती उमेदवारी दिली. साहेब, तुम्ही माझं राजकीय वजन वाढवलं, साहेब तुम्ही माझी सामाजिक उंची वाढवली आणि त्याच्यामुळे मला आज शहरामध्ये एक माझी वेगळी ओळख निर्माण झाली. साहेब, मी सदैव तुमच्या ऋणात राहीन. पक्षावर अनेक वेळा अनेक वेगवेगळे प्रसंग आले. साहेब, आज ही माणसं जमलेली आहेत ही फक्त मेसेजवर जमली, त्यांना कुठल्याही प्रकारची प्रलोभनं दिलेली नाहीत. आज साहेब शहरात येणार आहेत, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी या साहेब आपल्याशी संवाद साधण्यासाठी येणार आहेत आणि अजूनही लोक येत आहेत. साहेब, एकच सांगायचं आहे की आपण या शहरामध्ये शहराला खूप काही दिलं, खूप काही दिलं, खूप जण मोठे झाले, इतके मोठे झाले की ज्यांनी मोठं केलं त्यांनाच विसरून गेले. आज नव्याने आपल्याला संघटना बांधायची वेळ आहे. आपल्याही संघटनेमध्ये काही जण म्हणतात आम्ही निष्ठावंत आहोत, निष्ठावंत आहोत. साहेब, मला एक प्रसंगाची आठवण करून द्यायची आहे. तुम्ही मला 2019ला उमेदवारी दिली होती आणि त्या उमेदवारीमध्ये माझं नाव टीव्हीला जाहीर झाल्यावर मी खूप आनंदी झाले आणि दुसऱ्या दिवशी बघते तर माझं नाव कट होऊन दुसऱ्याला उमेदवारी जाहीर झाली होती. मी एक महिला आहे, मला वाईट वाटलं, मी घरात बसले, मी रडले आणि 2 दिवसांनी मी पुन्हा माझ्या भावनांना आवर घालून मी पुन्हा पक्ष संघटनेसाठी मी रस्त्यावर उतरले, त्या उमेदवाराचा प्रचार केला. कारण माझी बांधिलकी विचारांशी होती, माझी बांधिलकी पक्षाशी होती आणि माझी बांधिलकी शरद पवारांशी होती. खरं तर मी कोणत्याही प्रकारची अपेक्षा केली नाही साहेब तेव्हा, परंतु मला आत्ता आवर्जून सांगावं असं वाटतं की माझ्या विरोधात ज्यांना इच्छुक केलं होतं, माझी उमेदवारी डिक्लेअर झाल्यानंतर ते कुठे होते ते मला आजपर्यंत कळलं नाही. ते आपल्या पक्षाचे मोठे पदाधिकारी आहेत, प्रत्येकाने इच्छा व्यक्त असावी, करावी, परंतु आज आपल्या पक्षाची वाईट परिस्थिती आहे आणि जिथे जिथे मी जात होते साहेब तिथे जाऊन सांगत होते, अरे हा तर मतदारसंघ शिवसेनेला सुटणार आहे, अरे हा तर मतदारसंघ शिवसेनेला सुटणार आहे. साहेब, मी एकटी महिला होते, समोर राष्ट्रवादीचे उमेदवार होते, अख्खे नगरसेवक राष्ट्रवादीचा प्रचार करत होते, दादांचा त्यांच्यावर प्रचंड दबाव होता. दादांचे 3-3 अधिकारी इथे शहरामध्ये तळ ठोकून होते, प्रत्येक नगरसेवकांवर दबाव टाकून होते आणि माझ्यासोबत ही सामान्य जनता होती साहेब. ही जनतेला तुमच्यावर विश्वास होता साहेब आणि तुमच्यावर असणाऱ्या विश्वासामुळे जनतेने मला भरभरून साथ दिला, प्रतिसाद दिला आणि ते मतंसुद्धा चांगल्या पद्धतीने पडली. साहेब, मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे की या शहराचं राजकारण आपण आपल्या डोळ्यांनी पाहिलंय आणि हे राजकारणी घडवत असताना आपल्याला हे अनेकदा त्रास दिलाय. कारण हे जे काही 4-5 पुढारी आहेत हे या शहरामध्ये राजकारणाच्या नावावर व्यापार करतात. प्रत्येक पक्षामध्ये यांना स्वतःच्या विचारांचा अध्यक्ष हवा असतो अमोलदादा, कारण त्यांना राजकारणाच्या निवडणुकीच्या वेळी तिकिटांच्या तडजोडी करायला सोप्या पडतात. मग माझ्या विरोधात कुणी उभं राहायचं, माझ्या विरोधात समोर हलकाच उमेदवार असला पाहिजे. मग त्या समोरच्या अध्यक्षाला यांनी फोन करून सांगायचं, ए भाऊ ह्याला नको, ह्याला उमेदवारी दे, आणि तो अध्यक्ष ऑलरेडी त्यांच्याच विचाराचा असतो. साहेब, याच्यामुळे आपल्या पक्षाचं वाटोळं झालंय आणि अशा प्रकारच्या विकृतींना, ह्याला विकृती म्हणतात साहेब, तुम्ही एक या शहरामध्ये राजकारणाची संस्कृती घालून दिली होती, पण आज त्या संस्कृतीचं विकृतीत रूपांतर झालेलं आहे. कारण तुमचा पूर्णपणे तुम्ही कुठल्या तरी वेगळ्या नेतृत्वाकडे ही जबाबदारी दिली होती आणि संधीसाधू लोकांना आज त्या सगळ्याचा फायदा घेत आज आपल्या पक्ष संपवण्याच्या मागे आहेत. साहेब, ही सामान्य कुटुंबातली माणसं आहेत. काल आम्ही सहज म्हणलो की यामध्ये कोण कोण निवडणुका लढवण्यासाठी इच्छुक आहेत. साहेब, अतिशय चांगल्या कुटुंबातनं म्हणजे अगदी प्राधिकरणासारख्या एरियातनं सुद्धा 4-4 आणि 5-5 इच्छुक आपल्याला आज पक्षामध्ये निवडणूक लढण्यासाठी तयार झालेले आहेत. साहेब, महाविकास आघाडीच्या माध्यमातून किंवा आपण जो द्याल त्या निर्णयाने आम्ही शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं संघटन बांधू. परंतु साहेब, मला आपल्याला एक विनंती करायची आहे की संघटनेमध्ये जातीने कोणीतरी इथे वरिष्ठांनी लक्ष घालणं गरजेचं आहे. मी लहान तोंडी मोठा घास घेते, कदाचित ही जागा आहे की नाही मला माहिती नाही, परंतु आज आपले सगळे कुटुंबातले सदस्य आपण इथे एकत्र बसलेलो आहोत आणि संघटनेच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की प्रत्येकाने व्यक्तिगत मतभेद, व्यक्तिगत हेवेदावे बाजूला ठेवून आपण जर खरंच sharad pawar साहेबांच्या नावासाठी आणि विचारांसाठी पक्षात आलेलो असेल तर मानपान, अपमान, मला बसायला खुर्ची पाहिजे या सगळ्या गोष्टींची अपेक्षा न करता पक्षात पडेल ती जबाबदारी उचलली पाहिजे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये जर आपल्याला सामोरे जायचं असेल तर आपल्या कुठल्याही पैशांची आणि कुठल्या सत्तेची आणि कुठल्या EVMची भीती वाटायची काही कारण नाही, कारण आपल्याकडे sharad pawar नावाची एक ताकद आहे आणि ती ताकदच आपल्याला महानगरपालिकेची निवडणूक लढवण्यासाठी खूप मोठी काय म्हणतात ताकद आपल्यासाठी मोठी संघटनेची एक हिंमत बनणार आहे. मी इथे उपस्थित माझ्या सगळ्या बांधवांना विनंती करेल की आज आपण प्रत्येकाने या संघटनेकडून काही ना काहीतरी मला मिळेल या अपेक्षेने सगळेच बसलेत असं माझं म्हणणं नाही, परंतु ज्यांना ज्यांना पक्षांनी काही काही दिलंय, आता आपली वेळ आलेली आहे पक्षासाठी काहीतरी देण्याची. आज आपल्या व्यथा ऐकण्यासाठी आपलं दैवत इथे आलेलं आहे, आपला नेता इथे आलेला आहे आणि या ठिकाणी आपण सगळ्यांनी आपल्या नेत्याला आश्वासित करूयात की विधानसभेनंतर जी काही पक्षाला मरगळ आली होती आम्ही आमची मरगळ झटकून टाकू आणि जोमानी जसं लोकसभेच्या निकालानंतर आम्ही या शहरामध्ये पुन्हा संघटन बांधणी आणि लोकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला, त्याच पद्धतीने मी समोरच्या सगळ्यांना विनंती करेल की आपल्याला जर महानगरपालिकेला सामोरे जायचं असेल तर आपल्याला नुसती भाषणं करून चालणार नाही, आपल्याला जनतेमध्ये उतरावं लागेल, जनतेच्या प्रश्नांना समजून घ्यावं लागेल आणि त्यांना आवाज फोडावा लागेल. या ठिकाणी मी सगळ्यांची विनंती करून, साहेब मी जर जास्त बोलले असेल तर मी आपली माफी मागते, परंतु मी या सगळ्यांच्या समोर मी आश्वासित करते, मला कालही साहेबांकडून काही अपेक्षा नव्हती, आजही नाही आणि उद्याही नसेल.
साहेब, तुमच्यासोबत कोणी असतील नसतील मला माहिती नाही, परंतु ही सुलक्षणा शिलवंत तिच्या कुटुंबासमवेत आणि माझ्या काही मुठभर कार्यकर्ते असतील त्यांच्यासोबत मी आपल्यासोबत सदैव राहील असं आश्वासन देते आणि थांबते. जय हिंद.